शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यात आली का? जुनी पेन्शन योजना लागू झाली का? आदित्य ठाकरे यांचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्याचा प्रश्न तातडीनं मार्गी लावा, रविकांत तुपकर यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा घोटाळा पाच हजार कोटीपेक्षाही जास्त, सुरेश धस यांचा दावा, थेट कृषी मंत्र्यांनाच दिलं चॅलेंज. पुढली मोठी बातमी निघते, जमिनीच्या दाव्याची माहिती घर बसल्या मिळणार, डिजिटल सेवांचा नवा प्रारंभ. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात किमान तापमानात घट होण्याचे संकेत, थंडीचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा घोटाळ्यातील दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करणार, कृषी मंत्री आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, सूक्ष्म सिंचन योजनेसाठी दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, फुलंब्रीत कापसाला सरासरी सात हजार तीनशे एक्क्याऐंशी ते सात हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल दर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा योजनेत भ्रष्टाचार, तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडेंच्या निर्णयाची चौकशी करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकर जमा होणार ट्रॅक्टर व इतर यंत्राचे अनुदान, शासनाने दिली पंधरा कोटी पंधरा लाख रुपयांची निधी वितरणास मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर आत्ताच अनुदानाची रक्कम प्राप्त, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.